नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात आणि देशातील हवामान संदर्भात आपण ताजा अंदाज बघणार आहोत या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं ते आता श्रीलंकेच्या दक्षिणेकडून मालदीवच्या दरम्यान अरबी समुद्रात सरकला आहे त्याची बाहेरी किनार ही महाराष्ट्रावर काही अंशांनी परिणाम करते आहे त्यामुळे आज महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते काही विभागात हलका शिडकावा देखील होऊ शकतो अशी परिस्थिती आहे आपण बघतो जानेवारी फेब्रुवारी कोरडा गेलाय सध्या मार्च ही कोरडा जाण्याच्या मार्गावर आहे परंतु आज हवामानात मोठा बदल महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि काही ठिकाणी हलका पाऊस आज होण्याची शक्यता आहे अरबी समुद्राच्या दक्षिणेला तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आणि यामुळे तयार झालेली द्रोणीय स्थिती ही महाराष्ट्रावर ढगाळ परिस्थिती निर्माण करते सर्वांना माहिती आहे सध्या उन्हाळा आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल हिवाळा संपलाय उन्हाळा सुरू झालाय मार्चमध्ये देखील तीव्र तापमान राहण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर आपण जर महाराष्ट्रातील उष्णतामानाचा अंदाज बघतो तर विदर्भामध्ये याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात उष्णतामान अधिक राहील असं आहे आणि साधारणपणे नऊ तारखेनंतर महाराष्ट्रातील उष्णतामान अधिक प्रमाणात वाढेल काही ठिकाणी उष्णतेची लाटही जाणवेल असा अंदाज आहे काल देखील भारतीय हवामान खात्याकडून मॅक्झिमम टेम्परेचर हे तीव्र स्वरूपात महाराष्ट्रात दाखवण्यात आलेलं आहे आणि यापुढे साधारणपणे चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान किंवा छत्तीस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान हे तापमान जाण्याची शक्यता आहे मार्चमध्येच चाळीशीचा टप्पा देखील तापमान गाठू शकतं ता असा अंदाज आहे आपण या मॅपमध्ये बघतो आहोत की हिटवेव्ह म्हणजेच उष्णतेची लाट ही साधारण अठ्ठावीस दोन पासून तर सहा तीनपर्यंत दक्षिण कोकणात दाखवण्यात आली आहे सात मार्चपासून तेरा मार्चच्या दरम्यान देखील साधारण एक सदु चौतीस ते सदुसष्ट टक्के प्रोबाबिलिटी ज्याची आहे शक्यता आहे की कोकणाच्या काही भागात ही उष्णता उष्णतेची लाट राहण्याची शक्यता आहे आठशे पन्नास बघतो थोडं पावसाळी परिस्थिती ही उत्तर भारताच्या आणि पूर्व भारताच्या काही भागात आहे केरळ तामिळनाडूमध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती आहे ढगाळ परिस्थिती ही महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकते असा अंदाज थोड्या प्रमाणात आहे कारण कमीदाबाचं क्षेत्र हे मालदीवच्या दरम्यान तयार झालेलं आहे मात्र या कमी दाबाच्या दाबा क्षेत्राचा फार प्रभाव भारतीय हवामानावर दिसत नाही उत्तर भारतात पुन्हा एक नव्याने डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे साधारण चार तारखेला तो उत्तर भारतात अति उत्तरेला सक्रिय होण्याची शक्यता आहे दक्षिण भारतातील पाऊस तर मात्र कमी होईल पावसाळी परिस्थिती जवळपास पाच तारखेपासून थोडी उत्तर भारतात राहील परंतु एकूणच महाराष्ट्रासहित किंवा भारताच्या बहुतांश भागातून पावसाची उघडीप निर्माण होणार आहे आणि ही उघडीप जवळपास दहा तारखेपर्यंत राहील ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सध्या आपण जर परिस्थिती बघितली तर उत्तर भारतातील डब्ल्यू डी सध्या कमजोर झालाय परंतु नव्याने एक डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे केरळ तामिळनाडूमध्ये सध्या पावसाचा अनुकूल परिस्थिती आहे तीन तारखेला कमी दाबाचं क्षेत्र हे मालदीवच्या दरम्यान असणार आहे केरळ तामिळनाडूमध्ये थोडं पावसाळी परिस्थिती राहू शकते उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे चार तारखेपासूनच कमी दाबाचं क्षेत्र हे कमजोर होईल आणि अरबी समुद्रात सरकून जाईल उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी दरम्यानच्या काळात सक्रिय राहण्याची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील पावसाळी परिस्थिती भारतामध्ये कमी होण्याची शक्यता साधारणपणे पाच तारखेनंतर दाखवण्यात आली आहे आणि ही पावसाळी परिस्थिती कमजोर राहण्याची शक्यता जवळपास दहा तारखेपर्यंत असू शकते असा मार्च अंदाज आहे म्हणजे दहा मार्चपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज ई सी एम दिलेला नाही आपण आजच्या दुपारच्या तापमानाचा जरी विचार केला तर नागपूर चंद्रपूर नांदेड या भागात सदोतीस अंशेची तापमान राहणार आहे तर अमरावती आणि गोंदियामध्ये गडचिरोलीमध्ये छत्तीस अंशाचे तापमान आहे आपण बघतो सांगली सोलापूरला देखील छत्तीस अंश तापमान आहे त्यामुळे उष्णता मानाचा प्रभाव हा प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीकडे आपण जर वातावरण बघितलं तर ज्या ठिकाणी सरासरी वीस पंचवीस अंशेशेच तापमान असतं त्या ठिकाणी तीसचा पारा ओलांडला आहे त्यामुळे हीट वेव्ह ही कोकण किनारपट्टीत राहण्याची शक्यता आहे पण जर बघितलं तर मागे शंभर वर्षामध्ये जे तापमान होतं त्याच्या तुलनेत आता जानेवारी आणि फेब्रुवारी देखील उष्ण राहिलेलं आहे पाऊस झालेला नाही आणि आम्ही जेव्हापासून अंदाज सांगतो तेव्हापासून देखील जानेवारी फेब्रुवारी कोरडा जाणं हे देखील फार मोठी ओ... चिंताजनक गोष्ट आहे किंवा आपण आता बघतो मार्चची सुरुवात देखील सुरुवातीला पावसाळी होती परंतु तो अंदाज बदलला आणि आज आपण बघतो की दहा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रामध्ये पाऊस शक्यता नाही याचा अर्थ तापमान वाढण्यासाठी अतिशय अनुकूल सगळे घटक आहेत आणि त्यामुळे मार्च देखील अतिशय उष्ण जाण्याची शक्यता आहे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं तयार होते आहे त्यामुळे आज थोडी वातावरण वेगळं राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये अगदी विदर्भापर्यंत ही ढगाळ परिस्थिती आहे पुणे साताऱ्यामध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि दुपारी अहिल्यानगर बीड लातूर सातारा सांगली नांदेड या बऱ्याच भागात ढगाळ परिस्थिती आज वाढणार आहे दुसऱ्या ठिकाणी देखील होऊ शकतो अशी परिस्थिती आहे त्यामुळे सध्या दोन तीन दिवस चार तारखेपर्यंत महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती राहू शकते परंतु या ढगाळ परिस्थितीमध्ये फार पावसाळी वातावरण तयार करणं किंवा वातावरणात खा खूप बदल करण्याची क्षमता नाही आहे त्यामुळे फार घाबरून जाण्याची शेतकऱ्यांना आवश्यकता नाही